नमस्कार, मी वेदांत संतोष जोशी जालना इथून आलो आहे. गुरुजनांना प्रणाम करून, शारदा व्यासांना प्रणाम करून आजच्या सेवेला आरंभ करतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीगुरुभ्यो नमः. श्री सरस्वत्ये नमः. सजयति सिन्दुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिवतमसां राशिं नाशयति विघ्नानां. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपा त्वमहं वन्दे परमानन्दमाधवम्. सकलकलकल्मषोन्मूलिनी तापत्रयोन्मूलिनी विद्वज्जनो मनोहारिणी रम्या श्रीमद्भागवत ग्रंथांतर्गत यथा संबंधे कथेयं प्रस्तूयते. नारायण. आनंदकंद परमात्मा भगवान सच्चिदानंदात तल्लीन भगवान श्री शुकदेवजी महाराज राजा सप्तम परीक्षिताला श्रीमद भागवताची कथा सांगताय. या प्रवचन अभ्यासकार वर्गाच्या सत्राच्या सत्रामध्ये उपस्थित असणाऱ्या समस्त श्रोतृबंधांच्या हृदयस्थ पटलावरती असणाऱ्या विराजमान असणाऱ्या भगवान श्री बालकृष्ण गोपालकृष्णाला प्रणाम करून आजच्या सेवेला आरंभ करतो. आई महाराज, आजचा आपला विषय सर नाम. भगवंतांनी श्री शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला जीवनाचं सारभूत मूलभूत तत्व श्रीमद भागवताच्या रूपाने अगदी सुलभ करून सांगताय.
अगदी सुलभ करून सांगतो. जीवन घडावं कसं, जीवन जगावं कसं, अहो नवे नवे तर जीवनामध्ये अंत कसा व्हावा याचं स्वरूप आपल्याला वर्णन करून सांगणारं श्रीमद भागवत आहे. आणि याच भागवतामध्ये एक झाला दोन तीन चार पाच स्कंधांपर्यंत संपूर्ण भागवताची अत्यंत सुंदर अशी कथा, रमणीय कथा, भक्ती आणि भक्तांच्या अनेक दिव्य दिव्याती दिव्य कथा श्री शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला सांगतायत. आणि राजा परीक्षित आणि श्री शुकदेवांना त्या ठिकाणी प्रश्न केला, महाराज आपण सर्व काही सांगितलं आणि पंचम स्कंदाच्या अंती आपण अनेक प्रकारच्या नरकांचं वर्णन केलं, कुंभीपाक आदी आदी सगळं सगळ्या नरकांचं वर्णन केलं. महाराज नरकांचं वर्णन केलं, पण मला सांगा की याच जीवनामध्ये असताना, याच देहात असताना आपण त्या पापातापांतून निवृत्त होऊ शकत नाही का? याकरता काही आपल्याकडे सोय नाही का? महाराज अत्यंत विनम्रतेने सांगितलं. प्रायश्चित्त शुकदेवांनी स्मित हास्य केलं आणि परीक्षिताकडे पाहिलं आणि सांगितलं, परीक्षिता अरे प्रायश्चित्त नावाचा विधी असा आहे की जणू काही गजाचं स्नान असावं. गज म्हणजे काय? हत्ती. हत्ती काय करतो? तासन तास पाण्यामध्ये डुंबून राहतो. जलक्रीडा करण्यामध्ये जर माहीर कोणता प्राणी असेल तो एकमेव हत्ती. तो क्रीडा करत नाही तर त्या क्रीडेमध्ये आनंद देखील तो भोगतो. आणि काय करतो, तासन तास पाण्यामध्ये राहतो. पाण्यातून बाहेर आल्याबरोबर आपल्या सोंडेने जवळपासची सगळी माती घेतो आणि आपल्या अंगावरती उधळून घेतो. मग मला सांगा परीक्षिता, तासन तास स्नान केल्याने त्या हत्तीचं काय फळ मिळालं रे? मनुष्य देखील तसंच करतो बरं सर. मनुष्य देखील अनेक पापा पापा पापांचा सगळा संचय करतो आणि ज्यावेळेस त्याला कळतं की पाप आपले अत्यंत खूप होत आहेत तेव्हा प्रायश्चित्त नावाचा एक विधी करतो. प्रायश्चित्त करतो, पण प्रायश्चित्त करताना सोबत तो स्मशान वैराग्य देखील धारण करतो. प्रायश्चित्त करताना म्हणतो, नाही रे बाबा आता मी हे सगळं करणार नाही. पण तिथून स्थानाहून आपल्या घरी आल्याबरोबर आंघोळ केल्याबरोबर सगळं असलेलं स्मशान वैराग्य निघून जातं. अर्थात काय, तो मनुष्य पुन्हा त्याच पापाला प्रवृत्त होतो. महाराज अजामिळाला त्या ठिकाणी शुकदेवजी शुकदेवांनी परीक्षितांना त्या ठिकाणी प्रश्न केला, महाराज पूर्वी असं काही एखादं अजून काही दुसरं साधन आहे का ज्याने या सगळ्या पापतापांपासून आपल्याला मुक्ती मिळेल? हो राजा, एकच असं त्या ठिकाणी तत्व आहे आणि एकच असं साधन आहे जे म्हणजे नाम. नाम घेतल्याने आपल्या अंतरंगात असणाऱ्या समस्त पापांचा नाश होतो, असं एकमेव तत्व म्हणजे नाम आहे. महाराज मग पूर्वी असं काही घडलंय का? पूर्वी अशी कोणती कथानक घडलंय का? कृपा करून मला तुम्ही सांगा.
तेव्हा श्री शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला सांगतात, राजा ऐक, पूर्वी कान्यकुब्ज नावाचं एक नगर होतं आणि या नगरात अजामिळ नावाचा सद्ग्रहस्थ ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. पहा, नगराची रचना कशी आहे. अत्यंत सधन आणि सुशील असणारे सर्व लोक त्या नगरामध्ये राहत आहेत. अहो, त्या गावातील प्रत्येक घरामधून वेदमंत्रांचा ध्वनी त्या ठिकाणी गुंजायमान होतोय. यज्ञाचे धूर, यज्ञाचे सुगंध संपूर्ण वातावरणात त्या ठिकाणी पसरला आहे. प्रत्येकाची कांती, प्रत्येकाचं तेज त्या ठिकाणी एक आगळ वेगळं आहे. आणि कांती असणारं याच ब्राह्मणांच्या अग्रणीय स्थानावर असणारं म्हणजे अजामिळाचं घर. सद्गृहस्थी अजामिळ. अजामिळाचे वडील तेजपुंज, जटाजूट, सुंदर केश विलाप त्यांचा आहे. सकाळी सकाळी स्नान करून आले. संध्या करत असताना त्यांचं लक्ष त्या ठिकाणी आपल्या यज्ञाच्या सामग्रीकडे गेलं आणि यज्ञाच्या सामग्रीकडे गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं, अरे आज समिधा दानाकरता तर आपल्याकडे समिधाच नाहीये. आणि प्रत्येकाचे ब्राह्मणांना ज्याप्रमाणे कर्म सांगितलेले, वैश्यांना कर्म सांगितलेले, शूद्रांना कर्म सांगितलेले, क्षात्रांना कर्म सांगितलेले, त्यात ब्राह्मणांचं कर्तव्य सांगितलेले वेद शिकणे, वेद शिकवणे, यज्ञ करणे, यज्ञ करवणे, दान घेणे आणि दान देणे हे षटकर्म सांगितले. त्यातलं सगळ्यात पहिलं फक्त यज्ञ करवणे नव्हे बरं, आपणही यज्ञ करणे हेही त्यात सर्वात प्रामुख्याने त्या ठिकाणी असणारं कर्म आहे. अजामिळांच्या वडिलांना लक्षात आलं, अरे आपल्याकडे आज समिधा नाही आहे. आपल्या युवा अवस्थेत असणाऱ्या पुत्राला सांगितलं, अजामिळा अरे थोडं वनामध्ये जा आणि वनातून शुष्क काष्टा म्हणजे झाडाच्या वाळलेल्या काड्या त्या ठिकाणी एकत्र करून आण. आपल्याकडे यज्ञाकरता सुद्धा वृक्षहानी सांगितली नाही बरं. फार सुंदर विचारांचा आपली भारतीय संस्कृती. शुष्क काष्टा गोळा करण्याकरता त्या ठिकाणी निघाला आणि महाराज एक अघटित त्याच्यासोबत घडलं. काय घडलं? या सगळ्या समिधा गोळा करत असताना त्या वनामध्ये एक वेश्या एका परपुरुषासोबत गमन करताना त्याने पाहिलं. यामध्ये दुसरा विषय असा आहे, इंद्रिय जय. महाराज त्यांनी पाहिलं की ती वेश्या गमन करताना त्यांनी फक्त डोळ्यांनी पाहिलं आणि पाहता क्षणी त्याच्या मन आणि मस्तिष्कामध्ये संपूर्ण ती क्रिया त्या ठिकाणी भिनली. आतापर्यंत भगवंताचं नामस्मरण आणि भगवंताचं नामसंकीर्तन ज्या हृदयामध्ये परिवर्तित होत होतं आणि सातत्याने घेत होतं, आता ते सगळं विन्मुख झालं आणि फक्त आणि फक्त एकच विचार त्याच्या मनामध्ये चालू राहिला. आई, एक फार सुंदर दृष्टांत आहे. आपल्या इंद्रियांवर आपलं किती जय पाहिजे. राजा परीक्षिताने राजा परीक्षिताला शुकदेवजी महाराज भागवत सांगत असताना प्रथम स्कंद द्वितीय स्कंदाच्या प्रथम अध्यायामध्ये त्या ठिकाणी सांगतात, राजा आपल्याला कर्म करण्याकरता काय हवंय? जितसंगो जितेंद्रिया जितासनो जितश्वासो जितसंग जितेंद्रिया. जितसंग जितेंद्रिया, उत्तम पुरुष तोच की ज्याने आपल्या इंद्रियांवर जय प्राप्त केला. महाराज एक दृष्टांत सांगतो. एक मनुष्य असाच वैशाखाचा महिना होता, चैत्राचा महिना होता आणि आंब्याचा सीझन होता. आंब्याचा सीझन असताना आमराईतून चालला होता आणि जाता जाता सहज त्याची नजर एका आंब्याच्या झाडावर पडली. छान पाडाला पिकलेले आंबे त्याने दिसले आणि त्या आंब्यांकडे त्यांनी पाहिलं आणि मनात पाहिलं कुणी हो, कोणत्या इंद्रियांनी पाहिलं? डोळ्यांनी पाहिलं. आता डोळ्यांना तिथपर्यंत जाता येतं का? गेलं कोण? पाय. आता पायांना आंबे तोडता येतात का? तोडले कुणी? हाताने. आणि हाताने आंबे तोडले, मुखाने खाल्ले, उदरात साठवले. आणि महाराज हे सगळं काही घडलं कशामुळे? आणि केवळ आणि केवळ फक्त इंद्रियांनी एका डोळ्यांनी ते पाहिलं आणि मनामध्ये वासना जडली. त्याच प्रकारे अजामिळाचं घडलं. अजामिळाने आपलं संपूर्ण जीवन त्या वेश्येकरता त्या ठिकाणी स्वाधीन केलं. आपल्या घरादारातील सगळ्या लोकांना बाहेर काढलं, त्या वेश्येला आपल्या घरात आणलं. महाराज वेश्येला घरात आणल्यानंतर एक दिवशी भगवंतांना लक्षात आलं की एक आपल्या भक्ती मार्गावर एखादा पथिक जर चाललाय तर त्या पथिकाला जर तो पथभ्रष्ट जरी झाला तरी सुद्धा परत आपल्या भगवंत आपल्या भक्ताला आपल्या भक्ती मार्गावर चालवण्याचं कर्तव्य भगवंताचं असतं. आणि भगवंतानीच एक लीला रचली असावी. काही संत मंडळी आपल्या गावातून चालली होती. विनंती केली, महाराज आम्हाला कुठे भोजनाकरता स्थान मिळेल का? सांगितलं ते अजामिळाचं घर आहे ना, तिथे जा, तुम्हाला यथोचित सन्मान मिळेल. वास्तव पाहता अजामिळांना संत पाहिले की चीड यायची हो. आणि योगायोगाने त्या दिवशी अजामिळ घरी नव्हता. त्या वेश्येने दार उघडलं आणि पाहिलं संत मंडळी आहेत. पूर्वजन्मीचं काही सुकृत असावं, मनात इच्छा झाली की या संतांची सेवा करावी. महाराज सेवा करण्याकरता तिने सांगितलं, जे काही हवं होतं त्या साधू संतांना दिलं. काही वेळात तिथे अजामिळ आला. अजामिळाचा त्या संतांना पाहून पारा चढला. महाराज पारा चढला जरी असला तरी सुद्धा वैश्याने सांगितलं, मी त्यांना सांगितलं म्हटल्यानंतर अजामिळ शांत.
अजामिळाचं इथे त्या साधू संतांनी भोजन केलं, नैवेद्य भगवंताला लावला, दाखवला आणि जाताना त्या अजामिळाला सांगितलं, अजामिळा मला असं लक्षात आले की तुला अनेक पुत्र आहेत, पण तुला अजून एक पुत्र होणार आहे, कृपा करून आमच्यावरती एक कृपा कर, आम्हाला दान काही देऊ नकोस, मात्र एक मला आश्वासन दे, येणारा जो तुझा पुत्र आहे, येणारा जो तुझा मुलगा आहे त्याचं नाव तू नारायण असं ठेव. महाराज नारायण असं नाव ठेवलं म्हणून काही हरकत नाही महाराज, सगळे तर आमच्या मनाप्रमाणे ठेवलेत, एक तुमच्या मनाप्रमाणे होऊ दे. महाराज ठरलं, नाव नारायण ठेवलं. आता मात्र पापी असणारा, दुराचारी असणारा हा अजामिळ नित्यनेमाने नारायण नारायण नामाचं नामस्मरण करू लागला. अरे नारायणा इकडे, अरे नारायणा खाल्लं का, अरे नारायणा काय करतोयस? मुखाने सदा सर्वदा नारायणा नामाचं उच्चारण होऊ लागलं. उच्चार होत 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 एक दिवशी पापांचा घडा भरला आणि यमाची यमदूत त्या ठिकाणी प्रगट झाले आणि यमदूतांनी अजामिळाला नेण्याचा प्रयत्न करू लागले, पण तिथे तितक्यात त्याने आपल्या धाकट्या पुत्राकडे पाहिलं आणि आवाज दिला, नारायणा. टाहो फोडला, हंबरडा फोडला नारायणाच्या नावाने. यमदूतांकडून यमदूतांच्या समोर विष्णुदूत उभा राहिले आणि सांगितलं, महाराज हा तुमचा अधिकारी नाही का, तर भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेले अंतकाले मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, अंतकाळी जो माझं नाव घेईल त्याचं जीवन मी मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. महाराज नामामध्ये एवढं सगळं साधन आहे. गुरुचरित्रात याची सविस्तर कथा आलेली आहे. यावरती बोलण्याकरता अनेक खूप कालावधी लागेल, पण मी या कीर्तनविश्व मराठी विश्व परिषद आणि Bhishma school of Indian knowledge यांचं सर्वांचं त्या ठिकाणी फार अभिनंदन करतो. आमच्यासारख्या दगडांना त्या ठिकाणी घडवण्याचं काम या संस्थेने केलं आहे. आम्हाला शिकवणारे सगळेच आदरणीय डॉक्टर चारुदत्त वाफळे, अवंतिकाताई टोळे, त्यानंतर क्षितिज पाटुकले सर, वक्ता आदर्श सहस्रेश्वर शंतनुजी रिठे, या सर्व गुरुजनांनी फार सुंदर आपल्याला इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या द्वारे आपल्याला कसं घडावं, कसं जगावं, काय शिक्षण घ्यावं, व्यास कसा असावा, श्रोता कसा असावा, हे फार सुंदररित्या आपल्याला शिकवलं. महाराज मी एवढंच त्या ठिकाणी भगवंतांना प्रार्थना करतो, श्री व्यास आणि शारदेच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की ही संस्था याचप्रमाणे उत्तरोत्तर आमच्यासारख्या दगडांना त्या ठिकाणी मूर्तिमंत करावं आणि याच मूर्तिमंतांच्या घडून या समाजाची सेवा आणि हे समाज सुधारण्याकरता त्या ठिकाणी केवळ आणि केवळ अथक परिश्रम आम्ही करावे, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. एवढंच वाक्य बोलून माझ्या वाक्याला पूर्णविराम देतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.